मग मुद्दाम मी सकाळी पहिलं सत्र घेणार होतो तुमचं की लागवड तंत्रज्ञान जे आपल्या काही चुका होतात, मी काही महत्व महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगणार आहे की आपल्याकडे मुख्यत्वे करून सोयाबीन हे जे पीक आहे ते आपण एक सलग पीक म्हणून घेतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे निव्वळ सोयाबीन आहे. काही भागामध्ये जिथं कोरडवाहू परिस्थिती आहे शंभर टक्के, म्हणजे आता मुखेड, लोहा, कंधार, विशेष करून आपला बिलोली तालुक्यामध्ये शक्यतो सलग पीक म्हणून आपण आपल्याकडे घेतलं जातं, तर आपल्याकडे बागायती परिस्थिती आहे, आपण सोयाबीन घेऊन चना घेतो. तर दुसऱ्या परिस्थितीमध्ये सोयाबीन प्लस तूर अशी आंतरपीक पद्धती आपल्याकडे बरेचसे प्रचलित आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने घेतलं तर आपल्याला अधिकचं उत्पादन वगैरे घेता घेणं येणं शक्य आहे. ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्याचं खत व्यवस्थापन, पुढचं खत व्यवस्थापन, त्याचं तण व्यवस्थापन, वाणाची निवड. सकाळी चर्चा करते वेळी बरेच प्रश्न आले की आपण वाण कोणतं निवडलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? खूप शेतकऱ्याच्या मनामध्ये संभ्रम आहे, कारण आज तुम्ही जर बघत असाल तर मार्केटमध्ये पूर्वीला सगळ्यांना जे एस तीनशे पस्तीस एकच सोयाबीन माहित होतं, होतं की नाही सगळ्यांना? त्याच्या व्यतिरिक्त कुठलं सोयाबीन माहित नव्हतं. त्याच्यानंतर मग हळूहळू हळू आपल्याला माहित झालं की त्र्याण्णव झिरो पाच जे सगळ्यात प्रचलित आहे, पॉप्युलर आहे. त्याच्यानंतर हळूहळू वाणाचा भडीमार सुरू झाला. म्हणजे आपलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, त्याच्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी आहे, डॉक्टर पंजाबराव देशमुख आहे. अतिशय उत्कृष्ट वाहनं यांनी ह्या पद्धतीनं ते वेगवेगळे विकसित केलेले आहेत. तर आपण कोणतं वाण निवडलं पाहिजे, आपल्याकडे कोणती परिस्थिती आहे, बागायती आहे, जमिनीचा प्रकार कोणता आहे, हलकी आहे, मध्यम आहे, भारीची आहे का कोरडवाहू परिस्थिती आहे, त्यानुसार आपण वाणाची निवड सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. आणि तुम्हाला माहित असेल की वेगवेगळ्या ज्या खाजगी कंपन्या आहेत, आता दरवर्षी बघा प्रत्येक कंपनीकडून वेगवेगळे वाहनं येतात, येतात की नाही? मग ते वेगवेगळे कोणी आता काही जण त्याच्या आरोडाई नाही, कोणी म्हणते फला नाही, कोणी म्हणते पिस्ता नाही. त्यामुळं बरेच शेतकरी आपला सगळ्यांचा कल नवीन नवीन वाहन घेण्याकडेही असतो, आहे की नाही? तर एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कोणतंही वाण लावलं सोयाबीनचं तर त्याचा उत्पादन क्षमता जे म्हणतो ना, उत्पादन वाढीची जी उत्पादन वाढण्याचं जे, जे, अं,